ठाकरे बंधूंनी एकत्र येण्यासंदर्भात हे जे काही आता लोक कावकाव करतायत डोमकावळे, त्यांचा हा संबंधच नाहीये आणि असूही नये. आणि जर ह्या मोर्चामुळे हिंदी सक्ती सरकार रद्द करणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू. ही महा महाराष्ट्राची भूमिका आहे. साडे अकरा कोटी मराठी जनतेनं एका आवाजात सांगितलेलं आहे, आम्हाला ही सक्ती मान्य नाही. आणि ही लोकभावना मराठी जनतेची हे सरकार स्वीकारणार असेल आणि त्याच्यावरती काही निर्णय घेणार असेल तर नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत करू. शेवटी लोकभावनेपुढे सरकारला झुकावं लागतं.
नाही, पण समजा जर हिंदी सक्तीचा विरोध राज्य सरकारनं मागे घेतला तर अशा वेळेस जे ठाकरे बंधू मोर्चाच्या निमित्तानं एकटे दिसणार होते महाराष्ट्राच्या जनतेला, त्याचं मग काय, म्हणजे ते कसं मग पुढे पाहायला मिळेल?
हे पहा, हा निर्णय आम्ही घेऊ काय करायचं, तुम्हाला एवढं लांब जायची गरज नाही. या क्षणी माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांनी एकत्र येऊन मराठीसाठी आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला. यात खरं म्हणजे सगळं आलेलं आहे, यात सगळं आलं आहे, ज्याला बिटवीन the lines म्हणतात, बरं का, हा तुम्ही समजून घेतला पाहिजे. दोन पक्षांमध्ये आणि दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्तम संवाद, सुसंवाद असल्यामुळे आम्हाला भविष्याची चिंता वाटत नाही.
तुम्ही वारंवार म्हणता आहात की मराठी भाषा अस्मिता आणि निघणारा मोर्चा हा येणाऱ्या काळात ठाकरे बंधूंच्या युतीची नांदी असू शकते, राजकीय दृष्ट्या युतीची नांदी असू शकते.
ही फक्त दोन ठाकरे बंधूंच्या युतीची नांदी असं मी म्हणत नाही, तर महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या एकीकरणाची नांदी आहे. हे तुम्ही समजून घ्या की मराठी संघटन, मराठी माणसाचं संघटन जे बाळासाहेब ठाकरेंनी उभं केलं या महाराष्ट्रात, बरं का, जगातला मराठी माणूस शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एक केला आणि त्याला तडे देण्याचं काम नरेंद्र मोदी, अमित शहा वगैरे, फडणवीस वगैरे लोकांनी केलं. तो मराठी माणूस माननीय उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्या एकत्र येण्यानं मराठी माणूस एक होणार असेल तर त्याचं स्वागत मराठी मीडियानं सुद्धा करायलाच हवं. चला, बोलिये बोलिये आपका काय
सर, एकीकडे आपण एकीकडे शासन निर्णयाची आज होळी केली जाते, तर दुसरीकडे भाजप देखील महाविकास आघाडीच्या काळातला जो शासन निर्णय होता त्याची होळी करणार आहे.
अशा असा कोणता शासन निर्णय असतो त्यांनी मला पाठवून द्यावा.
आम्ही देवेंद्र फडणवीस यांनी जो शासन निर्णय काढलेला आहे त्याची होळी करतोय, बरोबर आहे. आणि गेल्या तीन चार वर्षामध्ये हे झोपले होते का? मग नवीन आदेश का काढला? जर पहिला आदेश होता, पहिला आदेश जर होता या संदर्भात, मग नवीन आदेश काढण्याची गरज नाही. मूर्ख आहेत का? यांच्या डोक्यावर परिणाम झालाय का? आ काय झालंय यांच्या डोक्यामध्ये? काय नासकी बटाटे भरलेले आहेत का या सरकारच्या? काय बोलतायत ते? त्यांना कळतंय का ते काय बोलतायत ते? जर पहिला आदेश काढला होता मग दुसरा जी आर जी आरवर जी आर कोणी काढत नाही. मी काय शासनात कधी नव्हतो, पण मला शासन कसं चालतंय माहिती आहे. गेले किमान पंचवीस वर्ष मी संसदेमध्ये आहे, आम्हाला माहिती आहे शासन कसं चालतं, आमचं कसं चालतंय आणि तुमचं कसं चालवताय. आमचं शासन चाललं आणि तुमच्या गुंड टोळ्या अंडरवर्ल्ड चाललेलं आहे राजकारणातलं. बोले आप बोलिये.
राऊत साहेब, आज
सर, विलास शिंदे यांचा पक्षप्रवेश आहे शिंदे गटात.
कोणाचा?
विलास शिंदे.
मग असू द्या ना, ते त्यांचं ते बघतील ना, त्या तुम्हाला काय पडले? कोण विलास शिंदे मला माहीत नाहीत ते.